दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर police स्टेशन हद्दीत गुन्हेगारी कमी होण्याचं नाव घेत नसून पुन्हा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावगुंडांची आता हिंमत चक्क घरावर हल्ला करण्याइतपत झाली असून सातपूर गावातील देशपांडे कुटुंबियांच्या घरावर हल्ला करीत चार चाकीसह दोन दुचाकी वाहनांच्या काचा फोडून देशपांडे कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की सातपूर गावातील बंदुरेवाड येथे राहणारे साठ वर्षे विश्वास दिनेश देशपांडे हे आपल्या कुटुंबासह राहतात. तेरा जानेवारी रात्रीच्या सुमारास मालेगाव येथील नातेवाईक संशयित विशाल याने देशपांडे यांच्या घरावर लाथा मारत दरवाजे उघडण्यास सांगितले. मात्र देशपांडे यांनी दरवाजा न उघडल्यामुळे घरासमोरील एका फोर व्हीलर व दोन दुचाकींच्या काचा फोडून तसेच जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पसार झाल्याची माहिती विश्वास देशपांडे यांनी दिली.
हां, सातपूर police स्टेशनला मी तेरा तारखेला पहाटे दोन वाजता भालेराव साहेबांकडे कंप्लेंट दिलेली आहे तर माझ्या गाड्यांची तोडफोड झाली आहे, घरावर दगड बिगड फेकले आणि शिवीगाळ करून म्हणजे हत्यार घेऊन आलेले होते ते सर्व, आणि दोघंजण होते ते हत्यार घेऊन आले ते. त्या बाबतीत मी त्यांच्याकडे दांडे होते आणि हातोडी म्हणजे सेंट सेंटरिंगचे हातोडे राहतात ना, तशा पद्धतीचे हातोड्या होते त्यांच्याकडे.
काय काय होतं त्यांच्याकडे, काय बघितलं काय C C T V footage? हं. हं.
आणि असे ते त्यांनी माझ्या गाडी, मोठी गाडी म्हणजे तीन गाड्या तोडल्या त्यांनी. मोठी गाडी बलोनो म्हणून ती तोडली, तिच्यावर हातोडीने वार केले, पुढच्या काचा फोडल्या. टू व्हीलर आहे तिच्या तिचं पूर्ण डॅमेज केलं. दुसरी एक टू व्हीलर आहे, तिला पण पूर्ण डॅमेज केलं त्यांनी. आणि अशा पद्धतीने डॅमेज करून ते गेलेले.
police ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आपण?
मी तक्रार दाखल केलेली आहे. दुस लगेच ताबडतोब रात्रीच जे राऊंडअप police असतात त्या लोकांनी ती कंप्लेंट आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी पूर्ण पंचनामा केला, तिथं गाडीचे फोटो काढले आणि त्याच्यानंतर मला ताबडतोब सांगितलं का तुम्ही police स्टेशनला म्हणजे कंप्लेंट करून द्या. मी ताबडतोब रात्रीच दोन अडीचला पोलिसांकडे कंप्लेंट करून दिलेली आहे आणि सी सी टी व्हीमध्ये त्यांचा मी फोटेजसुद्धा त्यांना दिलेले आहे. आणि या संदर्भात भालेराव साहेबांना मी त्यांचं संपूर्ण दिले, सी सी टी व्हीचे फोटेज दाखवले, तर त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की बुवा याच्यावर आम्ही कारवाई करू.
त्याच्यावरून ओळखण्यात आला तो मालेगावचा आहे.
C C T V.
काय तुमचं काय वैयक्तिक वाद वगैरे असा काही विषय, काय संबंध?
नाही, काहीच नव्हतं, वैयक्तिक वाद काहीच नव्हता असं मला कळालं नंतर का बाबा मुला मुलाला त्यांनी संध्याकाळी काहीतरी फोन केला होता, पैशाची मागणी केली होती, पण त्यांनी त्यांनी काही पैशाची मागणी पूर्ण केली नाही वाटतं, असं काहीतरी ते त्यांनी मला नंतर कळालं.
हां. हं.
त्या पद्धतीने आम्ही बोललो, साहेबांना पण बोललो, काय सगळ्यांना त्या बाबतीत आम्ही मार्गदर्शन पण केलं का बुवा असं असं बोलले होते, तर त्या संदर्भात मी तिथं माहिती दिलेली आहे.
अ, समोरच्याचं काय नाव वगैरे काय आपण काय माहीत काय तुम्हाला?
हां, विशाल प्रकाश सानप एक म्हणजे ज्यांनी आमच्या गाडीची तोडफोड केली, आणि दुसरा धैर्यशील प्रकाश सानप, म्हणजे दोघं सख्खे भाऊ आहे.
हं.
आणि हे मालेगावचे म्हणजे म्हणजे हा गुंड प्रवृत्तीचे वागणारे लोक आहे असे कळालेले आम्हाला, पण ते ते असो ते काय असो, परंतु त्यांनी माझं अशा पद्धतीने नुकसान केलं आहे.
राहणार आहेत ते. आणि आपल्याला भीती आहे.
तर साहेबांनी बुवा त्यांचं ह्या गोष्टीकडे थोडं लक्ष देऊन आमचं काहीतरी ह्या केसकडे लक्ष द्यावं आणि ताबडतोब त्या गोष्टीवर ॲक्शन घ्यावी.
हम्म. जाताना त्याने जीवे मारण्याची धमकी पण दिली आहे.
आणि धमकीसुद्धा दिली आम्हाला त्यांनी जाताना. त्यांनी जोरजोरात दगडं फेकले आमच्या घरावर आणि दगडं फेडून त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. काय आणि कोण माझं वाकडं करून गेले हे सुद्धा ते मला म्हणजे असे बोललेले ते. तर त्या त्याबद्दल आम्ही police स्टेशनला कंप्लेंट पण केली, साहेबांना पण तसं आम्ही पूर्ण मार्गदर्शन केलं आहे आणि रितसर त्यांचं एफ आय आर नोंद केलेली आहे.
तुम्ही काय करू शकता आणि आम्हाला एफ I
किती तारखेला प्रकार घडला काय?
he F I R आम्ही म्हणजे तेराच्याच रात्री, म्हणजे ज्या दिवशी हे घडलं त्याच दिवशी रात्री पोलिसांनी आम्हाला ते राऊंड मारणारे जे police होते
तेराची रात्र.
हं.
त्या पोलिसांनी आम्हाला सांगितलं की आता ताबडतोब तुम्ही एस एफ आय आर नोंद करा. तर तेव्हा आम्ही एफ आय आर नोंद केली. दुसऱ्या दिवशी भालेराव साहेबांना भेटलो आणि त्यांच्याकडनं परत एक लेटर लिहून त्यांच्यावर सही घेतली. त्यांना सांगितलं आम्हाला बुवा जे मारण्याची त्यांनी धमकी दिलेली तर तुम्ही या गोष्टीकडे जरा जातीने लक्ष द्या.
हा.
तर त्यांनी सांगितलंय का बुवा आम्ही जातीने लक्ष देऊ, तुम्हाला कुठल्या प्रकारच्या आमच्या आमच्याकडनं
आमचं कारण
हं.
नाराजी होऊ देणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. तर आम्ही त्यावेळेस ठीक आहे का बुवा अशा पद्धतीने जेव्हा त्यांनी सांगितलं तर आम्हाला थोडंसं बरं वाटलं.
कारण आप- आपलं एकच कुटुंब आहे इथे.
पण अद्याप कुठल्या प्रकारचं काही झालेलं नाही. आज चौथा दिवस आहे. तर त्या संदर्भात मी काल पण जाऊन आलो. काय ज्या पोलिसांनी याचा पंचनामा केला त्या पोलिसांना मी भेटलो सुद्धा, त्यांनी पण सांगितलं का आम्ही ताबडतोब या गोष्टीबद्दल निर्णय घेतो, म्हणून आम्ही आत्तापर्यंत पूर्ण थांबलेलो आहे.
बघतोय. तर सहकार्य मिळालं.
आणि या साहेबांकडनं या गोष्टीबद्दल आम्हाला सहकार्य मिळावं काय आणि मिळेल असं आम्हाला म्हणजे शाश्वती वाटते, कारण साहेब खूप चांगले आहे.
या प्रकारातील संशयित विशाल सानप गुन्हेगारी वृत्तीचा असून त्याने जीवे मारण्याची धमकी दिल्याने पीडित देशपांडे कुटुंबीय घाबरलेल्या अवस्थेत असून तात्काळ त्यास ताब्यात घ्यावं अशी मागणी देशपांडे कुटुंबीय करत आहे. या प्रकरणी सातपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police उपनिरीक्षक गावित करीत आहे. परमेश्वर आंधळे, Daksh News, सातपूर, Nashik.